मिरजेत ईद मिलादुन्नबी निमित्त लबैक ग्रुपतर्फे दावते आमचे आयोजन. सालाबाद परंपरेप्रमाणे यंदाही मिरज येथील पिरजादी प्लॉट येथे लबैक ग्रुपच्या वतीने ईद मिलादुन्नबी निमित्त भव्य दावते आमचे आयोजन करण्यात आले. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी समाजाला दिलेल्या शिकवणीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम राबवण्यात आला. माणुसकी हाच खरा धर्म मानत सर्वांना प्रेम, आदर आणि सन्मानाने वागणूक देण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. मागील 20 वर्षापासून ही परंपरा लबैक ग्रुपने कायम ठेवली असून यंदाही विविध समाज घटकातील नागरिकांनी उपस्थित राहून दावते आमचा लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लबैक ग्रुपचे अध्यक्ष अहमद ढालाई, उपाध्यक्ष शहानवाज काजी तसेच मजहर हंगड, गौस सारवान, फिरोज शेख, मोहसिन गोडत, समीर पठाण, हैदर काजी, इनायत ताजपुरे यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमादरम्यान सर्व उपस्थितांचे उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले आणि एकमताचा संदेश दिला गेला. विविध धर्मीय लोकांनी एकत्र येऊन बंधुभावाचे दर्शन घडवत या दावते आमला यशस्वी प्रतिसाद दिला. मिरज शहरात हा कार्यक्रम सौहार्द आणि ऐक्याचे प्रतीक ठरला.
आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी आज आम्ही लब्बैक ग्रुप तर्फेनं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे ईद मिलादुन नबीच्या निमित्ताने आणि ह्याचा लाभ गोरगरिब घेतात आणि गेले 20 वर्ष आपण हे कार्य राबवतो आहे आणि ग्रुपचे सगळे मेंबर्स एकजूट होऊन आम्ही हे सगळे कार्यक्रम पार पाडत आहे. आजपर्यंत जसं पाडत गेले, ह्याच्या पुढेही आम्ही असाही कार्यक्रम करत राहू.